नमस्कार, आपण डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करत आहोत. एका पातेल्यामध्ये आपण एक वाटीभर म्हणजे 75 ग्रॅम एवढा गूळ घेतला आहे आणि त्याच 5-6 वाट्या पाणी घालून आपण गॅसवरती गरम करायला ठेवलं आहे. पाणी साधारणपणे ग्लास सव्वा ग्लास आपण घेतलेला आहे.
पाणी घातलेला गूळ गॅसवरती आपण फक्त वितळेपर्यंत गरम करणार आहोत. बरं, इकडे लगेच आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये 200 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मीठ आणि पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. ते हलकंसं मिक्स करून यामध्ये आपण गरम केलेलं हे गुळाचं पाणी घालायचं आहे. याचं मस्तपैकी असं घट्टसर बॅटर आपण तयार करणार आहोत.
मित्रांनो,
गुलगुले बनवताना तीन समस्या बऱ्याचदा येतात बरं का, त्याचे मी तुम्हाला कारणं आणि त्याचे उत्तरसुद्धा सांगणार आहे. एक म्हणजे ते कडक होतात, काही वेळा तळल्यानंतर ते काळपट होतात आणि काही वेळा ते चपटेसुद्धा होतात. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर आपण तयार करून घेणार आहोत. मित्रांनो, जर गुळाचं पाणी तुम्हाला हलकंसं कमी वाटलं तर वरतून तुम्ही थोडंफार गरम पाणी घालायला हरकत नाही बरं का. बॅटरची ही कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. यात जर हलकंसं पाणी जास्त झालं तर तुमचे गुलगुले चपटे होतील बरं का मित्रांनो. आता आपण फिंगर टिप्सला हलकंसं पाणी लावून आपल्याला हव्या त्या आकाराचे गुलगुले गरम तेलामध्ये सोडायचे आहेत बरं का. एका पाठोपाठ एक आपण अगदी काळजीपूर्वक हे गुलगुले गरम तेलामध्ये सोडायचे. बरं, यामध्ये आपण सोड्याचं प्रमाण जे वापरलं आहे ते सुद्धा अतिशय प्रॉपर असं योग्य प्रमाण आपण इथे घेतलेलं आहे. त्यामुळे त्यात प्रॉपर एरेशन होतं आणि मग तो त्यामधून फ्लफी असा मस्तपैकी सॉफ्ट आपला गुलगुला तयार होतो बरं का. तुम्ही बघू शकता तळायला सोडलेले आपण गुलगुले जे आहेत ते आधी तळाशी बसत आहेत आणि मस्तपैकी लगेच हलका होऊन तो तळला जाऊन वरती येतो. आपण हे सगळं मध्यम आचेवरती करत आहोत. तळायला सोडलेला गुलगुला हा मस्तपैकी गोल गरगरीत जर फुलून वर आला तर समजायचं आपला गुलगुला अगदी परफेक्ट झालेला आहे. बऱ्याचदा गुलगुले तळत असताना तुमची गॅसची फ्लेम व्यवस्थित असली, मध्यम आचेवरती जरी तुम्ही तळत असलात तरी गुलगुले मात्र शेवटी तळता तळता काळपट होतात बरं का. त्याचं कारण असं असतं की तुम्ही त्यामध्ये गुळाचं प्रमाण चुकवलेलं आहे. गुळ जर प्रमाणापेक्षा थोडा जास्त झाला तर तो करपतो किंवा तो कॅरमलाइज होतो. इथे आपण बघत असाल आपण अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये गुळाचं यामध्ये वापर केलेला आहे, त्यामुळे अगदी सोनेरी रंगावरती आपले गुलगुले तळले जात आहेत. आणि आता आपण हे पुढे फोडून सुद्धा बघणार आहोत. तुम्हाला मी गुलगुल्याचा आतमधून टेक्स्चर सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. गुलगुले म्हटलं की अतिशय सोपी वाटणारी ही रेसिपी, पण छोट्या छोट्या टेक्निक जर तुम्ही चुकवल्या तर नुसतंच कणिक गुळ घालून तळून खाल्ल्यासारखं वाटतं बरं. आणि यामध्ये चौथा भाग म्हणजे तेलकटसुद्धा ते राहता कामा नये. तुम्ही बघू शकता अतिशय मस्त मजेदार गुलगुले आपण तयार करून घेतलेले आहेत. आता आपण एक गुलगुला त्यामधला फोडून सुद्धा बघणार आहोत. पुढचे आपण गुलगुले तळायला घालूया आणि मग पुढे आता आपण तळून झालेला गुलगुला एक मस्तपैकी आतमधून त्याला तोडून बघूया. मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. माझ्या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला जर आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या मित्राप्तेशामध्ये चॅनल शेअरसुद्धा करा बरं का. तोपर्यंत आपण पुढची बॅचसुद्धा तळून घेतली आहे. तुम्ही बघू शकता एकसारख्या आकाराचे गोल गरगरीत गुलगुले आपण तयार करून घेतले आहेत. यातला आपण एक आता फोडून बघूया. गुळाचा पदार्थ असल्यामुळे त्याला वरतून हलकासा क्रिस्पीनेस असणार आहे. आतमधून तुम्ही बघू शकता अतिशय सॉफ्ट आणि अगदी फ्लफी असा आपला गुलगुला हा तयार झालेला आहे. खायला आणखीन मजेदार लागतो. नक्की या पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार माहितीपूर्ण रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा MayudhikaRecipes. Thank you for watching. Good bye, take care.